नमस्कार, गुरुच्या गप्पांमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. गुरुच्या गप्पां कार्यक्रमामध्ये आज माझ्यासमवेत आहेत जिल्हा वाहतूक शाखेचे प्रमुख माननीय विकास धस साहेब. सर्वसामान्य सातारकरांसाठी, वाहन चालकांसाठी त्यांची जनजागृती ही खरंच महत्त्वाची गोष्ट आहे. या अनुषंगानं पोलीस प्रशासनाच्या सोबत खरं तर नागरिकांच्या जनजागृतीच्या अनुषंगानं नेमक्या काय गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्या सांगण्यासाठी खरं तर मी आज गुरुच्या गप्पा कार्यक्रमात साहेबांना विनंती केलेली आहे आणि त्यांनी आपल्याला वेळ दिला आहे. त्याबद्दल साहेबांचं पहिल्यांदा आपण स्वागत करूया. नमस्ते साहेब. सर, गुरुच्या गप्पा हा कार्यक्रम आपण खरं तर नागरिकांच्या, वाहन चालकांच्या सुरक्षेसाठी करतोय. तर तुम्ही काय सांगाल, काय तुमचे अनुभव येत आहेत तुम्हाला आता?
सध्या सातारा जिल्ह्यामध्ये एशियन महामार्ग जो आपला आहे 47 सातारा ते कागल, त्या महामार्गाचे दुरुस्तीचे काम चालू आहे, रुंदीकरणाचे काम सुरू आहे, अनेक ठिकाणी ओव्हरब्रिजचे काम सुरू आहे. त्या अनुषंगानं सुरक्षिततेची काळजी म्हणून जिथे जिथे रस्त्याची कामं सुरू आहेत तिथे तिथे रिफ्लेक्टर्स लावणे, साईन बोर्ड्स लावणे, ब्लिंकर्स लावणे अशा प्रकारच्या सूचना आम्ही जिल्हा वाहतूक पोलीस दलातर्फे NHAIला केलेल्या आहेत. त्याप्रमाणे कार्यवाही पण करण्यात आलेली आहे. तरी देखील विशेषतः रात्रीच्या वेळी वाहनं अत्यंत वेगानं रस्त्याची कामं चालू आहेत हे दिसत असताना देखील चालक लोक निष्काळजीपणे अनेक वेळा वाहनं खूप वेगात चालवतात असं दिसून येत आहे. विशेष करून ह्या अतिवेगामुळं जिथं अचानकपणे सर्व्हिस रोडला जावं लागतंय, रस्त्याचं काम चालू आहे, अशा ठिकाणी अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे. याच्यामध्ये रस्त्याची कामं चालू आहेत म्हणून अपघात होत आहेत असं जरी दिसून येत असलं तरी वाहन चालकांचा निष्काळजीपणा आम्हाला दिसून येत आहे. प्रत्येक व्यक्तीनं, वाहन चालकानं, वाहन चालवणारी, वाहनात बसणाऱ्या इतर व्यक्तींनी देखील जर वाहन चालक निष्काळजीपणे वाहन चालवत असेल तर त्याला वाहनात बसलेल्या इतर प्रवाशांनी देखील सूचना दिल्या पाहिजेत. आम्ही तर सूचना देतच आहोत, परंतु प्रत्येक नागरिकाचं भारताचा नागरिक म्हणून कर्तव्य आहे की त्यानं आपल्या आणि इतर सहप्रवाशांच्या जीविताची काळजी घेतली पाहिजे. त्या दृष्टिकोनातून वाहनांचा वेगावर नियंत्रण ठेवलं पाहिजे.
बरोबर. सर, मला सांगा की सातारा जिल्ह्यामध्ये विशेषतः आपल्या अखत्यारीत येणाऱ्या कार्यक्षेत्रामध्ये आता वाहतुकीचं नियमन करताना प्रमुख ब्लॅक स्पॉट जे काय आहेत, म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये माझ्या माहितीनुसार 37 ब्लॅक स्पॉट होते, ते आता अत्यंत कमी कमी होत आलेले आहेत. तर त्या अनुषंगाने एक प्रशासकीय पातळीवरती तुमच्या काही उपाययोजना किंवा प्रस्ताव आहेत का?
आपलं म्हणणं खरं आहे. पूर्वी 37 ब्लॅक स्पॉट होते. 2023 ते 25 या दरम्यान आताची सध्याची ब्लॅक स्पॉटची संख्या राष्ट्रीय महामार्गावरील 8 आहे.
अत्यंत गंभीर किंवा प्राणांतिक अपघात जे होतात आणि त्यामध्ये लोकांची जीवितास हानी पोचून लोकांचे प्राण दिले जातात, प्राण जातात, अशा ठिकाणांची ब्लॅक स्पॉट म्हणून निवड केली जाते. विशेष करून 3 वर्षामध्ये ज्या ठिकाणी 5 किंवा 5 लोकांची जीवितहानी अपघातामध्ये झालेले 500 मीटरच्या परिसरात त्या ठिकाणांना आपण त्या व्याख्येनुसार ब्लॅक स्पॉट निवडले जातात आणि त्या ठिकाणी पुन्हा अपघात होऊ नयेत याकरता काळजी घेऊन ते ब्लॅक स्पॉट कमी कसे केले जातील याच्यावर उपाययोजना राबवले जातात. त्यासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय पोलीस अधीक्षक साहेब, PWDचे इंजिनियर्स, NHAIचे अधिकारी, या माननीय RTO साहेब या सर्वांच्या उपस्थितीत रस्ता सुरक्षा समितीच्या बैठका घेतल्या जातात. त्यानुसार संबंधित विभागांना त्या ठिकाणी काही दुरुस्ती केली जाईल जेणेकरून लोकांची जीवितहानी कमी होईल, जीवितहानी होणार नाही याची दक्षता घ्यावी यासाठी सूचना देऊन त्या ठिकाणच्या अपघाताचे प्रमाण कमी केलं जात आहे. त्यामुळे 37 जे ब्लॅक स्पॉट होते ते कमी होऊन 8 पर्यंत आलेलं आहे. आता ते 8 ब्लॅक स्पॉट देखील कसे कमी होतील या दृष्टिकोनातून आमचे प्रयत्न चालू आहेत आणि मला वाटतं की भविष्यात येत्या 2-3 महिन्यामध्येच तुम्हाला दिसून येईल गुरु, खात्री देतो मी की आमची 3 मार्चला माननीय जिल्हाधिकारी साहेब, पोलीस अधीक्षक साहेब, माननीय RTO साहेब यांच्या उपस्थितीमध्ये रस्ते सुरक्षा समितीची बैठक झालेली आहे. त्यानुसार आम्ही ब्लॅक स्पॉट कमी करण्यासाठी नियोजन केलेलं आहे आणि या 2-3 महिन्यामध्ये आपल्याला 8 जे ब्लॅक स्पॉट आता उरलेले आहेत ते देखील कमी झालेले दिसून येईल याची मी खात्री देतो.
निश्चित सर, खरं तर वातावरणीय बदलाचा भाग म्हणूयात, अचानक म्हणता येणार नाही, पण असं उन्हाळ्याची तीव्रता आता खरं तर आपल्याला जाणवायला लागलेली आहे. या अनुषंगाने विशेषतः साताऱ्यातल्या काही अपघातांची मालिका पाहिलं तर प्रामुख्याने ST असतील किंवा ट्रॅव्हल्स असतील तर ह्यांच्या अपघात रस्ते अपघातामध्ये जे प्रकार आहे की टायर जळणं किंवा शॉर्ट सर्किट होणं असे प्रकार घडत आहेत. तर ह्या प्रकाराला नियंत्रणात आणणं, शेवटी हा अपघात आहे, मात्र काय प्रतिबंधात्मक उपाय करावेत असं तुम्हाला वाटतं?
अशा प्रकारचे जे अपघात होतात त्यांना निव्वळ अपघातच आहे असं म्हणून चालणार नाही, कारण त्याच्या पाठीमागं निष्काळजीपणा त्या वाहनधारकांचा, खाजगी वाहन धारक असेल तर त्या खाजगी वाहनधारकांना आपलं वाहनाचे नियमितप्रमाणे मेकॅनिकडे नेऊन तपासणी केली पाहिजे, जेणेकरून वाहनामध्ये तांत्रिक कुठले दोष नाहीत हे त्यांना खात्री करता येईल. आणखी जर तसा तांत्रिक दोष असेल, विशेष करून मी पाहिलेलं आहे की आपल्याला माहितीच असेल की गेल्या 2-3 महिन्यापूर्वी वाडेफाट्याजवळ एक STचा अपघात झाला होता. त्याच्यामध्ये त्या STचा अपघात होण्यामागचं कारण असं होतं की ब्रेक लायनर्स घासले गेल्यामुळं गाडी खूप वेळ प्रवासात असताना ते ब्रेक लायनर्स घासून टायर जळाले. आता हा निष्काळजीपणाच एक प्रकारे असू शकतो, कारण तांत्रिकदृष्ट्या त्यावेळी जे तिथे RTOचे अधिकारी आले होते, ST महामंडळाचे आले होते, त्यांनी देखील हेच कारण सांगितले की टायर्स जळाल्यामुळं आणि ब्रेक लायनर्स गरम होऊन जळालं. तर अशा प्रकारची शासकीय वाहनं आहेत, ST महामंडळाची असू देत, सरकारी वाहनं असू देत किंवा खाजगी वाहनं देखील असू देत, या सर्वांनी उन्हाळ्यामध्ये विशेष करून वाहनांचे टायर जळू नयेत. आता ब्रेक लायनर्स घासणे वगैरे मेकॅनिककडून तो फॉल्ट घेतला पाहिजे. ब्रेक लायनर झिजलेला असतात, झिजलेल्या अवस्थेत ब्रेक लायनर बदलण्याचा काळजी घेतली पाहिजे. मेकॅनिककडून ब्रेक लायनर्स बदलले पाहिजेत आणि त्याप्रमाणे काळजी घेतली तर टायर्स जळणार नाही जेणेकरून. दुसरी गोष्ट अशी आहे की सध्या बहुतांशी प्रमाणात सिमेंट रस्ते आहेत. सिमेंट रस्त्यावरती टायर्स गरम होण्याचं प्रमाण खूप जास्त असते. त्यामुळे वाहन चालकांनी आणि ते टायर्स गरम झाल्यामुळे हवेचं प्रेशर वाढतं, टायरमधील टायर फुटतात आणि गतीनं असणाऱ्या वाहनांचा अपघात होऊन, आणि तो अपघात टायर फुटल्यानंतर केवळ त्या एकट्याच वाहनाचा होईल असं नाही, वेगात असणाऱ्या वाहनाचा अपघात जर झाला तर पाठीमागं पुढं असणारे किंवा वाहन ते टायर फुटल्यामुळे रॉंग साईडला जाणून इतरांना देखील तो धोका पोचवू शकतो.
बरोबर, त्याच्यासोबत अजून
त्यासाठी टायरचं हवेचं प्रेशर, आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, टायरचं हवेचं प्रेशर लोकांनी चेक केलं पाहिजे आणि सिमेंट रोड असल्यामुळे टायर्स गरम होत असल्यामुळं वाहनांची गती कमी ठेवली पाहिजे. जास्त गतीनं वाहन चालवलं तर त्या वाहनाची टायरचं सिमेंट रोडवरचं फ्रिक्शन वाढून टायर गरम होऊन हवेचं प्रेशर वाढून टायर फुटण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे उन्हाळ्यात जास्तीत जास्त प्रमाणात लोकांनी वाहनाची गती कमी ठेवली पाहिजे. वेळोवेळी टायर प्रेशर चेक केलं पाहिजे, टायरचे ब्रेक लायनर्स व्यवस्थित आहेत की नाही हे चेक केलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे वाहन गरम होऊन इलेक्ट्रिक शॉर्ट सर्किट होऊन पण जळण्याचं प्रमाण वाढत आहे. उन्हाळ्यात ते वाढत असतं, तरी देखील आपले वाहनाची बॅटरी आणि बॅटरीसोबत जोडले जाणारं वायरिंग या गोष्टी सुस्थितीत आहेत की नाही हे प्रत्येक वाहनधारकाने मेकॅनिककडून त्याचं तांत्रिक चेकिंग करून त्याची काळजी घेतली पाहिजे आणि स्वतःच्या आणि इतरांच्या जीविताची हानी टाळली पाहिजे.
आता सुदैवाने आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये न भूतो न भविष्यतो असे 5 मंत्री आपल्याला लाभलेले आहेत. आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब ते आपले सातारचे आहेत आणि सुदैवाने सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार शिवेंद्रसिंह राजे भोसले आहेत, त्याचबरोबर पालकमंत्री शंभूराज देसाई साहेब आहेत आणि एकूणच सगळे मकरंद आबा आहेत आणि जयाभाऊ सुद्धा आहेत. मला काय म्हणायचं की नेमक्या तुम्हाला काम करत असताना किंवा साताऱ्यातील सर्वसामान्य रस्ते वाहतुकीच्या अनुषंगानं तुम्हाला काही गोष्टींची आवश्यकता आहे किंवा ते करावं असं तुम्हाला वाटतं?
जिल्ह्यातील मंत्री महोदय, माननीय आमदार महोदय यांनी वेळोवेळी रस्त्यांची कामं चांगल्या रीतीने व्हावीत, लवकरात लवकर पावसाळ्यापूर्वी पूर्ण व्हावीत यासाठी वेळोवेळी कराड असू दे, सातारा असू दे, या ठिकाणी वेळोवेळी मिटिंग्स घेतलेल्या आहेत आणि NHAIच्या अधिकाऱ्यांना बोलवून, संबंधितांना बोलावून त्यांना वेळोवेळी निर्देश दिलेले आहेत की लवकरात लवकर ही कामं पूर्ण झाली पाहिजेत, जेणेकरून हे अपघात कमी होतील. ज्या ठिकाणी कामं सुरू आहेत त्या ठिकाणचं ज्या सर्व जेवढी दक्षता घेता येईल तेवढ्या दक्षता घेण्याच्या आपल्या जिल्ह्यातील मंत्री महोदयांनी, आमदार महोदयांनी वेळोवेळी सूचना दिलेल्या आहेत. त्यानुसार कामाला गती लाभलेली पण आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ॲम्ब्युलन्स, माननीय मंत्री महोदयांनी राष्ट्रीय महामार्गावरती ॲम्ब्युलन्स ठेवण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. त्यानुसार शिरवळला आहेत ॲम्ब्युलन्स, कराडला ॲम्ब्युलन्स आहे आणि जिल्हा रस्ते सुरक्षा समितीच्या बैठकीमध्ये माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी देखील DPTC मधून आणखी एक ॲम्ब्युलन्स देण्याचं मान्य केलेलं आहे. शेंद्रे भागामध्ये लवकरात लवकर ती ॲम्ब्युलन्स ठेवण्यात येईल.
सर, विशेषतः बऱ्याच वेळेला असं पाहिलं जातं की आपल्याला वाहतूक शाखा म्हणलं की कारवाई आली, लोकांना रस्ते सुरक्षेचं त्यांना म्हणजे काय म्हणूयात की त्यांना शिस्त लागावी, वाहतुकीचं नियमन व्हावं, त्यांच्याकडून नियमांचं कुठलंही उल्लंघन होऊ नये. अशा वेळेस बऱ्याच वेळेला तुमच्यावरती रोष घेतला जातो का तर तुम्ही जास्त कारवाया करता म्हणून. पण लोकांचे प्राण वाचावे या अनुषंगानं आपण बऱ्याच वेळेला कारवाया करत असतो. तर या अनुषंगानं नेमकं नागरिकांना तुम्ही काय आव्हान करणार आहात?
माझं नागरिकांना असं आव्हान राहील, इतर कायदे आणि वाहतूक शाखेच्या कायद्यामध्ये एक महत्त्वाचा मूलभूत फरक आहे. इतर कायदे जे केले जातात ते एखाद्या व्यक्तीनं कायद्याचं उल्लंघन करून इतरांच्या जीवितास, इतरांच्या मालमत्तेस धोका पोहोचवला तर तो त्या व्यक्तीविरुद्ध अपराधी म्हणून कारवाई केली जाते. वाहतूक शाखेचा कायदा असा आहे की ज्याच्यावर आम्ही कारवाई करतो त्या व्यक्तीच्या स्वतःच्या सुरक्षिततेसाठी कारवाई केली जाते. त्या व्यक्तीचे स्वतःच्या जीवितास धोका उत्पन्न करू नये यासाठी त्याच्यावर कारवाई केली जाते. वास्तविकरित्या नागरिकांनी स्वतः जर स्वतःच्या जीविताचं संरक्षण करण्यासाठी कायद्याचं वाहतूकच्या नियमांचं उल्लंघन केलं नाही तर हा कायद्याची कारवाई करण्याची वेळच येणार नाही. कारण हा जो कायदा आहे, लोकांना बहुतांशी वाईट वाटतं की वाहतूक शाखेच्या लोकांनी आपल्यावर कारवाई केलेली आहे, परंतु ही कारवाई का केली असते याचं लोकांनी मनन केलं पाहिजे, चिंतन केलं पाहिजे. त्या ज्या व्यक्तीवर कारवाई केली जाते त्याच्या जीविताच्या रक्षणासाठी पोलिसांनी कारवाई केलेली असते. म्हणून लोकांनी याचं वाईट वाटून घेऊ नये. आपल्या जीविताच्या रक्षणासाठीच ही वाहतूक पोलिसांनी कारवाई केलेली आहे हे लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि वाहतूक शाखेच्या कडून कारवाई नको असेल तर साधी गोष्ट आहे की अतिशय साधे सरळ नियम आहेत. वाहतुकीचे नियम अतिशय साधे आणि सरळ आहेत की जे लहान मुलांना देखील लक्षात येतात की आपण काय केलं पाहिजे, आपल्या जीविताचं रक्षण करण्यासाठी कसं वागलं पाहिजे. तर त्या दृष्टिकोनातून लोकांनी स्वतःच जर काळजी घेतली तर वाहतूक शाखेच्या लोकांनी त्यांच्यावर कारवाई कायदेशीर करण्याची कुठलीही वेळच येणार नाही. आणि वाईट वाटून घेऊ नये एवढ्यासाठी की ते त्यांच्या रक्षणासाठीच कारवाई केली जाते. भले दंड भरून घेतला जाईल, परंतु तो दंड जो भरून घेतला असेल तो त्या ज्याच्याकडून दंड भरून घेतला त्याच्याच जीविताच्या रक्षणासाठी घेतला असतो, हे लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून लोकांना माझी विनंती राहील की लोकांनी स्वतःच्या जीविताच्या रक्षणासाठी जागरूक व्हावं. विशेष करून आपल्या जिल्ह्यामध्ये आम्ही पाहतोय असं की जास्तीत जास्त अपघात हे मोटरसायकल अपघाती मृत्यू हे मोटरसायकल अपघाताचे आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये.
दुचाकी.
तर त्यासाठी दुचाकी वाहन चालकांनी हेल्मेट बाळगणं गरजेचं आहे. त्यासाठी लोकांना मी आवाहन करेन की स्वतःच्या जीविता साधी आणि सरळ गोष्ट आहे की दुचाकी चालकाच्या जीविताचं जर रक्षण व्हायचं असेल तर हेल्मेट वापरलं पाहिजे, हेल्मेट परिधान केलं पाहिजे आणि ते चांगल्या दर्जाचं असावं याची खात्री करून परिधान करावं, जेणेकरून त्या व्यक्तीच्या स्वतःच्या जीविताचं रक्षण होईल आणि ट्रॅफिक पोलिसांनाही कारवाई करण्याची वेळ येणार नाही.
असं आहे की कारखानदारी किंवा ऊस उत्पादक शेतकरी खूप मोठ्या प्रमाणात आहेत. विशेषतः सातारा शहरामधल्या जे काही शेतकरी बांधव आहेत तर त्या ट्रॉल्या घेऊन जात असतात, त्यांचा प्रवास मोठा नित्यनियमाने चालू असतो. तर त्या विशेषतः ट्रॅक्टर चालकांच्या कडे आपल्याला लक्षात येते की ते रिफ्लेक्टर लावलेले नसतात किंवा त्या अनुषंगाने तुम्ही त्यांना काय सूचित करा?
आम्ही ऊस वाहतूक सीझनमध्ये समक्ष जाऊन रस्त्यावर उभे राहून असे रिफ्लेक्टर्स लावलेले दिसून येत नाहीत. त्या रिफ्लेक्टर्सना कारखाना प्रशासनांचंही आम्हाला सहकार्य मिळालेलं आहे. कारखाना प्रशासन आणि आम्ही वाहतूक विभाग एकत्रितपणे कार्यवाही करून रिफ्लेक्टर्स यावर्षी लावले. आपल्याला दिसून आला असेल गुरु की किंबहुना एखादाच कुठेतरी ट्रॅक्टर असेल की ज्याला रिफ्लेक्टर नसेल, म्हणजे तर आम्ही लावल्यानंतर कुणीतरी ड्रायव्हर काढू शकतो किंवा अनावधानानं निघू शकतो.
हो,
परंतु बहुतांशी ट्रॅक्टर्स या वर्षीच्या सीझनमध्ये तरी विदाऊट रिफ्लेक्टर आपल्याला दिसून आले नसतील अशी माझी तरी खात्री आहे.
होय होय
आणि त्यामुळे अपघातांचं प्रमाण ट्रॅक्टरच्या बाबतीत तरी अपघातांचं प्रमाण रात्रीच्या वेळी होण्याचं होतं या वर्षी निश्चितच कमी झालेलं आहे. आणि रिफ्लेक्टर्स आम्ही लावलेले आहेत आणि त्याचं देखील जो 1 2 3 4 वेळा आम्ही सांगत असतो ट्रॅक्टर, कारण ट्रॅक्टर ड्रायव्हर ही व्यक्ती अशी असते की त्याच्यावर त्याचं हातावरचं पोट असतं, कष्टाचं असतं, त्यामुळे आम्ही लगेचच त्यांच्यावर कायदेशीर कारवाई किंवा दंडात्मक कारवाई करत नाही.
होय.
एकदा दोनदा समजावून सांगतो, आम्ही स्वतः रिफ्लेक्टर्स लावून देतो. त्या व्यतिरिक्त पण त्यांना जर उल्लंघन केलं तर मगच आम्ही कारवाई करतो कायदेशीर.
सर, या म्हणजे साधारणतः वर्षभरात जर आपण पाहिलं असेल तर विशेषतः ST महामंडळ असेल किंवा ट्रॅव्हल्स असतील तर ह्यांच्या विशेषतः अपघातांचं प्रमाण खूप वाढायला लागलेलं आहे. मग ह्याच्यामध्ये नेमकं काय आपल्याला वाटतं की काय व्हायला पाहिजे? कारण की तुम्ही मागाशी जो मुद्दा मांडलात की त्यांनी स्वतः व्यवस्थित सगळ्या गोष्टी चेक केलं पाहिजेत रस्त्यावरती, कारण की अपघात हा असं ठरवून होत नाही, पण त्याच्यामध्ये काही त्रुटी असतात, त्यातनं शिकलं पाहिजे. सातारा शहरातील विविधता आपल्या कार्यक्षेत्रामध्ये जर पाहिलं असता तर या अपघातांचं प्रमाण कसं कमी करता येऊ शकतं?
आपण जे गुरु म्हटला ते अगदी बरोबर आहे की ST महामंडळ आणि ट्रॅव्हल्स याच्यामध्ये अपघातांचं प्रमाण जास्त प्रमाणात दिसून येत आहे, ही वस्तुस्थिती आहे. त्यासाठी ST महामंडळ आणि ट्रॅव्हल्स ज्या खाजगी ट्रॅव्हल्स आहेत त्यांनी वाहनांचं वेळोवेळी तांत्रिक तपासणी अगदी रोजच्या रोज करून घ्यायला पाहिजे वाहन निघण्यापूर्वीच. ST महामंडळाचे अनेक वाहनं कंडिशन्स खराब असलेले आपल्याला दिसून येत आहे, तरी दररोजच्या दररोज त्यांचं तांत्रिक चेकिंग वाहन बाहेर पडण्यापूर्वी करणं आणि मेकॅनिकल विभाग असतोच. खाजगी ट्रॅव्हलच्या बाबतीत म्हणावं तर स्पर्धा लवकरात लवकर पोचणे पुढील प्रवासाच्या पुढील नियोजित ठिकाणी, यासाठी जी स्पर्धा असते त्या स्पर्धेतून वेगावर ते नियंत्रण ठेवत नाहीत. आम्ही तर त्यांच्या वेगाचं उल्लंघन केल्यावर कायदेशीर कारवाई करतच असतो, परंतु ह्या चालकांनी देखील विशेष करून रात्रीच्या वेळी ट्रॅव्हलचं प्रमाण जास्त असतं प्रवासी घेऊन जाणाऱ्या, आणि लवकरात लवकर कसं नियोजित ठिकाणी पोचू यासाठी अत्यंत गतीनं ते वाहनं घेऊन जात असतात आणि ह्या गतीपोटीच अत्यंत गंभीर अपघात होत असतात. आणि जेणेकरून अशा अतिवेगानं जाणाऱ्या वाहनाचा अपघात झाला तर त्याच्यामध्ये फॅटॅलिटीचं, मृत्यूचं प्रमाण लोकांचं जास्त घडतं. त्यामुळे ह्यांनी प्रत्येक ट्रॅव्हल्सनी, ST महामंडळाने, ST महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी आपल्या चालकांना सूचना देणं गरजेचं आहे. वेळेपेक्षा प्राण महत्त्वाचा आहे, लवकरात लवकर पोहोचण्याच्या घाईपेक्षा प्राण महत्त्वाचा आहे, प्रवाशांचा प्राण गरजेचा आहे, याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. अगदी ST चालकांना देखील त्यांना मला वाटतं वेळेवर प्रवासी फेऱ्या पूर्ण करण्याचं बंधन असू शकतं कदाचित, उशिरा होऊ नये त्यासाठी.
हो.
तर आणि खाजगी चालकांच्यामध्ये ती स्पर्धा असते की जास्तीत जास्त गिराईकं घेणे आणि लवकरात लवकर पुढच्या नियोजित ठिकाणी सोडणं, आणि या कारणापोटीच अतिवेगात वाहनं हाकली जातात. तर या वेगावर नियंत्रण ठेवणं फार गरजेचं आहे. आम्ही कायदेशीर कारवाई करत आहोत, यापुढे करत राहणार, परंतु महामंडळाचे अधिकारी आणि खाजगी ट्रॅव्हलचे ज्या संघटना असतील, पदाधिकारी असतील, त्यांना देखील माझं आवाहन आहे की वाहनांना त्यांनी प्रत्येक वाहन चालकाला वाहन सुरक्षितरित्या चालवण्यासाठी आणि वेगावर नियंत्रण ठेवण्यासाठी सूचना द्याव्यात.
वाहतूक शाखेचे प्रमुख माननीय विकास धस साहेब यांच्याशी संवाद साधला. खरं तर नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी ही सर्व मंडळी त्यांचं अहोरात्र काम करत असतात. आपण देखील सजग नागरिक म्हणून आपलं दायित्व आहे. रस्त्यावरती वाहन चालवताना, विशेषतः राष्ट्रीय महामार्गावरती वाहन हाकताना ज्या काही करावयाच्या उपाययोजना आहेत, घ्यायची काळजी आहे, या संदर्भात खरं तर गुरुच्या गप्पांमध्ये आपण साहेबांशी चर्चा केली. अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे आणि नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी जे काही करायचं आहे त्याबद्दल त्यांनी मार्गदर्शन देखील केलेलं आहे, नागरिकांना आवाहन केलेलं आहे. विशेषतः आता उन्हाळ्याची तीव्रता जाणवत आहे, त्या अनुषंगानं चारचाकी वाहनं जी मोठ्या स्वरूपामध्ये आहेत या रस्त्यांवरती वाहनं प्रवास करत आहेत, तर आपली वेग मर्यादा ही निश्चितच म्हणजे काय म्हणूयात की नियमातच ठेवणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. कारण की यानं होणारे अपघात, वेळोवेळी रस्त्यांना पडलेले खड्डे किंवा या अनुषंगाने सर एक मला सांगायचं आहे की आपण नेहमीच आपला हा दैनंदिन दिनक्रमच आहे की हायवेला पाहणी करणं, कुठं काही घटना घडली, आत्ताच तुम्ही एका ठिकाणी घटना घडल्याचं समजताना तुम्ही तिथं पाहणी केल्याचं पण आत्ता दिसून आलेलं आहे. तर या सर्व गोष्टी आहेत, मग त्यामध्ये रस्त्यांची व्यवस्था पण असणं किंवा ज्या गोष्टी तुमच्या अखत्यारीत येत नाहीत मात्र तुम्ही वेळोवेळी सांगता, त्यांना पत्रव्यवहार करता, पण त्या लोकांकडून तितकासा तुम्हाला प्रतिसाद मिळत नाही. तर या संदर्भात काय तुमची एक भूमिका आहे?
जिथं वेळोवेळी प्राणांतिक अपघात झालेले आहेत किंवा ज्या ठिकाणी वारंवार अपघात होतात अशा ठिकाणी ते अपघात होऊ नये. आपण जसं म्हटलं की रस्त्याला खड्डे पडलेले असतात, असं ज्या ज्या ठिकाणी आमच्या निदर्शनास आलेलं आहे त्या ठिकाणी संबंधित विभागाशी आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे.
किंवा लाईट नाही आहे काही,
काही ठिकाणी त्याची पूर्तता होते असे दिसून येत आहे, परंतु त्यामध्ये सातत्य राहत नाही असं आम्हाला दिसून येतं. तर संबंधित विभागाने त्याच्यामध्ये सातत्य ठेवावं, रस्ते कसे काय चांगल्या अवस्थेत राहतील, कारण बऱ्याच ठिकाणी पावसाळ्यात तर रस्त्यात खड्डे पडल्यामुळे आणि ते खड्ड्यामध्ये पाणी गेल्यामुळे ते खड्डे दिसूनच येत नाहीत नागरिक, आणि याच्यामध्ये अनेक लोकांची जीविताची हानी झालेली असं आमचं दिसून येत आहे.
बरोबर,
केवळ वाहन चालकांचाच दोष असतो असंही नाही, रस्त्यांची परिस्थिती त्याला कारणीभूत ठरते. तर ज्यांच्याकडे हे देखभालीचं दुरुस्तीचं काम आहे त्यांनी अत्यंत जबाबदारी वागणं गरजेचं आहे. आम्ही तर जिथं निदर्शनास येतो जिल्हा वाहतूक विभागातर्फे वेळोवेळी पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु त्यामध्ये सातत्य राहत नाही असं दिसून येत आहे. तर संबंधित विभागांनी रस्त्यांची दुरुस्ती आणि देखभाल वेळोवेळी करणं गरजेचं आहे. त्यांना माझी विनंती राहील की नागरिकांच्या सुरक्षिततेची दक्षता घेऊन आपण रस्त्यांच्या परिस्थितीकडे केवळ जिल्हा वाहतूक विभागानं किंवा पोलिसांनीच रस्त्यांची परिस्थिती पाहावी असं नाही, त्या त्या विभागाची जबाबदारी की रस्त्यांची कसं काही अवस्था चांगली राहील आणि नागरिकांच्या जीविताच्या रक्षणासाठी आणि आपल्याला कायद्यानं दिलेली जबाबदारी म्हणून रस्त्यांची देखभाल आणि दुरुस्ती संबंधित विभागाने वेळोवेळी आणि वेळच्या वेळी करावी, ही माझी त्यांना विनंती राहील.
असं नाही. नक्कीच सर, तुम्ही सांगितलेला खरंच मुद्दा महत्त्वाचा आहे. विशेषतः सरांनी सांगितलेल्या मुद्द्याच्या अनुषंगाने किंवा मी त्यांना जो प्रश्न विचारला होता त्या अनुषंगाने बोलायचं झालं तर वेन्ना जो पूल आहे जो वाडी गावातला आणि त्याच्या पुढचा वडूजचा पूल, या ठिकाणी सर प्रामुख्यानं ही घटना जर पाहिली तर साधारणतः मागच्या 1-2 महिन्यापूर्वी किंवा एक वर्षभरातली अपघाताची मालिका, तर कारणं अगदी किरकोळ स्वरूपाची दिसत आहेत आपल्याला की तिथं खड्डा होतोय मूळ पुलावरती आणि त्याच्यामध्ये पाणी साठतंय, अवजड वाहतूक तिथं मोठ्या प्रमाणामध्ये, तीव्र स्वरूपाचा उतार आहे, तिथं अशा प्रतिबंधात्मक उपाययोजना खूप गरजेच्या आहेत. आणि वेळोवेळी आपल्या माध्यमातून असेल, तालुका पोलीस जे आहेत ते तांबे साहेब आहेत यांच्याकडून पत्रव्यवहार झाल्याचं आपल्याला दिसून येतं. म्हणजे मी वेळोवेळी माहिती घेत असतो सर घडलेल्या अपघाताच्या अनुषंगाने, तर मला पण तुमच्याकडून अशी माहिती मिळते की आम्ही पत्र दिलेले आहेत पण फॉलोअप घेतला जात नाही. तर या कार्यक्रमाच्या अनुषंगाने का होईना मी संबंधित प्रशासनातील संबंधित प्रमुखांकडे मी विनंती करतो या कार्यक्रमाच्या माध्यमातून की सर्वसामान्य नागरिकांच्या, वाहनधारकांच्या जीवितासाठी, त्यांच्या सुरक्षिततेसाठी आपण अशा ठिकाणी गांभीर्यानं उपाययोजना केल्या पाहिजेत. कारण की ही मंडळी रोज रस्त्यावरती आपलं काम कर्तव्य बजावत असतात, मात्र त्यांच्या अखत्यारीतल्या किंवा त्यांच्या मर्यादेपलीकडच्या गोष्टींमध्ये ते काहीच करू शकत नाहीयेत. मात्र ज्यावेळेस एखादी घटना घडते त्यावेळेस सर्वसामान्य नागरिकांचा रोष प्रथमतः या मंडळींवरती येत असतो. म्हणजे ज्याची चूक नाही, ज्याचं त्याचं दायित्व नाही, मात्र त्याला त्या सगळ्या गोष्टीचा रोष घ्यावा लागतो. खरं तर या सर्व गप्पा करताना हे प्रश्न अधोरेखित करण्याचं काम वेळोवेळी गुरुच्या बातम्यांना करतच आलेलं आहे आणि यापुढेही करत राहील. सर्वसामान्य वाहन चालकांच्या सुरक्षिततेसाठी आज खरं तर पहिला भाग होता किंवा पहिल्या चर्चामध्ये आपण सरांनी आपल्याला त्याचा अमूल्य वेळ दिला, त्याबद्दल सरांचं मनापासून आभार मानूयात आणि यापुढे देखील सरांचा आपण वेळ घेऊयात, वेळोवेळी या अनुषंगाने चर्चा करत राहूयात अशीच मी विनंती देखील साहेबांना करतो. सर, तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल आपले आभार.
माझी देखील गुरु विनंती आहे आपल्याला, तुम्ही हे जे लोकांना जागरूकतेचं कार्य आपल्या चॅनलच्या माध्यमातून केलेलं आहे, अनेक दिवस झाला मी पाहतोय, अनेक गोष्टी आपण मला स्वतः तुम्ही देखील निदर्शनास आणून दिलेल्या आहेत आणि त्यावर आपण एकत्रितरित्या जागरूक करण्याचं काम केलेलं आहे. यापूर्वी देखील तुम्ही निदर्शनास काही ठिकाणी खड्डे पडलेले होते, त्या गोष्टी निदर्शनास आणून दिल्या. लोकांच्या जीविताच्या रक्षणाच्या दृष्टिकोनातून तुमचं चॅनलच्या मार्फतीने हे जे कार्य चालू आहे आणि मला असं वाटतंय की पत्रकार आणि पोलीस असं खांद्याला खांदा लावून तुमच्यासारखे जागरूक पत्रकार एकत्रितरित्या काम केलं तर यात नक्कीच अतिशय सकारात्मक बदल घडून आलेले भविष्यात दिसून येणार, आलेले पण आहेत आणि इथून पुढे पण येत राहतील, याची आपल्याला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी खात्री देतो. धन्यवाद.